या जम्बूद्वीपाचे नऊ हिस्से झाले. या नऊ हिस्सातला एक हिस्सा म्हणजे आपला भारत देश. आणि हा एक हिस्सा प्रत्येकानं आपापल्या हिस्साचे नावं ठेवले. आता आपल्याला त्या आठ भावाचा विस्तार करायचा नाही, आता फक्त आपल्याला आपल्या देशावर यायचं. सर्वात मोठा मुलगा नाभी, या नाभीच्या पत्नीचं नाव आहे मेरुदेवी. यांच्या हिश्श्याला जो तुकडा आला त्याचं नाव त्यांनी काय ठेवलं? अजनाभ वर्ष. आपल्या देशाचं पहिलं नाव कोणी जरी विचारलं, आपल्या देशाचं पहिलं नाव काय? अजनाभ वर्ष. या अजनाभ वर्षाचा राजा नाभी राज्य करू लागला. आता हे अजनाभ वर्ष केवढं होतं? आपला देश किती मोठा होता? आपल्या देशानं जवळजवळ पंधरा देशाला जन्म दिलाय. एवढा मोठा होता आपला देश त्यावेळेस. आता लक्षात घ्या, आपल्या देशातून कोणते कोणते देश बाजूला झाले भारतातून. पहिला झाला इराण, त्याच्यानंतर कंबोडिया, त्याच्यानंतर Vietnam, Malaysia, Indonesia, Philippines, Afghanistan, Nepal, Bhutan, Sri Lanka, Myanmar, Pakistan, Bangladesh, Thailand आणि तिब्बत. हे पंधरा देश भारतातून बाजूला झाले. एवढा होता अखंड भारत. याचं पहिलं नाव होतं, राहिलं का लक्षामध्ये? सांगा ना तुम्ही, लक्षात ठेवा, तुम्ही काहीच लक्षात ठेवू नका, आठवणीत काही ठेवू नका. अजनाभ वर्ष. आणि पुढे बरेच दिवस राज्यकारभार केला आणि कालांतराने यांना मुलगा झाला नाभी, या ठिकाणी नाभी राजाला. त्या काळामध्ये जास्त दिवस मुलं होत नव्हते, संतती होत नव्हती माणसाला, आणि म्हणून त्यानं एक यज्ञ केला, पुत्रकामेष्टी यज्ञ. आणि त्या यज्ञामध्ये भगवान परमात्मा प्रसन्न झाले आणि त्या यज्ञ करणारे जे ऋषी मुनी होते, जे ऋत्विज होते, त्या ऋत्विजांना भगवान परमात्मा म्हणू लागले, काय पाहिजे? त्यावेळेला त्या ऋत्विजांनी विनंती केली, देवा आमच्या राजाला तुझ्यासारखा मुलगा पाहिजे. भगवान परमात्मा म्हणले, अरे माझ्यासारखा या जगात कोण आहे? माझ्यासारखा या जगात दुसरा कोण आहे? म्हणून मीच तुमच्या राजाच्या पोटी जन्माला येतो. वरदान दिलं आणि पुढे त्या राणीला पायस खाण्याकरता दिलं यज्ञातलं. आणि नाभी राजाची पत्नी मेरुदेवी हिला गर्भधारणा झाली. नऊ महिने नऊ दिवस भरले, मुलगा जन्माला आला. हा भगवान परमात्माच्या चोवीस अवतारापैकी एक अवतार आहे. मी आतापर्यंत तुम्हाला सहा ते सात अवतार सांगितले ना, आणि हा चोवीस अवतारापैकी एक मुलगा आहे, अवतार आहे. त्याचं नाव ठेवलं बाराव्या दिवशी वृषभ. वृषभ भगवान की जय. वृषभ एवढा दिसायला सुंदर होता, बत्तीस लक्षणी मूर्त होती वृषभाची. एवढा स्वभाव चांगला होता, एवढा चांगला स्वभाव, लोक त्याला देवच म्हणू लागले, वृषभ देव, वृषभ देव. पुढे वृषभ देव मोठे झाले, वृषभ देव गादीवर बसले अजनाभ वर्षाच्या.
आणि नाभी राजा तपश्चर्या करण्याकरता निघून गेला, कारण या देशाची परंपराच होती, एक राजा आपला मुलगा गादीवर बसवला की चौथ्या आश्रमामध्ये राजे लोक तपश्चर्या करण्याकरता जायचे, इहलोकीचं कार्य पूर्ण करून परलोकाची तयारी करायचे. आता मथारे मराय झाले तरी काही जप करीन तप करीन कलियुगामध्ये, पण त्या काळामध्ये एवढ्याले मोठे राजे लोक सुद्धा तप करायला जायचे. आणि गादीवर कोण बसलं? वृषभदेव. वृषभदेवानं एवढा कारभार छान केला की सगळ्या अजनाब वर्षामध्ये कीर्ती गाजू लागली वृषभदेवाची. देवर्षी नारद स्वर्गात गेले आणि इंद्राच्या जवळ जाऊन इंद्राला सांगितलं, मृत्यू लोकामध्ये वृषभदेव लय गाजायला अजनाब वर्षामध्ये. त्यावेळेला इंद्रानं द्वेष केला आणि इंद्रानं सांगितलं पावसाला, अजनाब वर्षामध्ये पावसाचा एक थेंब सुद्धा पडला नाही पाहिजे, कारण पाऊस पाडणारा देव इंद्र आहे. अजनाब वर्षामध्ये दुष्काळ पडला, पाण्याचा थेंब नाही, सगळी प्रजा त्रस्त झाली, सगळे वृषभदेवाला शरण गेले. आणि त्यावेळेला वृषभदेवानं आज्ञा केली, गावोगाव यज्ञ सुरू करा. वृषभदेवानं एक यज्ञ केला, त्या यज्ञामध्ये हत्तीच्या सोंडासारखी तुपाची धार लावली, मोठा यज्ञ केला आणि त्या यज्ञाचा परिणाम अजनाब वर्षामध्ये पाऊस पडू लागला, नद्या नाले तळे अतिशय भरले, जिकडे तिकडे आनंद झाला. देवर्षी नारदानं इंद्राला जाऊन सांगितलं, इंद्रा अरे पाऊस बंद केला, पाऊस खाली कसा काय पडायलाय? इंद्र घाबरला, मी तर पाऊस बंद केलाय, पाऊस कोण पडायलाय? त्यावेळेला देवर्षी नारदानं सांगितलं, इंद्रा वृषभदेव भगवान परमात्माचा अवतार आहे, आता तुला शिक्षा करते. इंद्र घाबरला. इंद्राला एकच मुलगी होती, तिचं नाव होतं जयंती. या जयंतीला घेऊन इंद्र खाली उतरला, वृषभदेवाला क्षमा मागितली आणि वृषभदेवाला विनंती केली, मला एक वचन द्या. दिलं वचन इंद्राला, माग काय पाहिजे? काही नाही, माझ्या एकुलता एक मुलीबरोबर लग्न करा. वृषभदेवानं इंद्राची मुलगी जयंती या जयंती सोबत लग्न केलं आणि त्यावेळेला या जयंतीपासून वृषभदेवाला शंभर मुलं झाले. त्या काळामध्ये माणसाला हजारो वर्ष आयुष्य होतं. शंभर मुलं झाले, शंभर मुलं. या शंभर मुलापैकी एक्क्याऐंशी मुलं विप्रत्वाला गेले, म्हणजे ब्राह्मण झाले, विप्रत्वाला गेले. खाली राहिले एकोणीस. या एकोणीस पैकी दहा यती झाले वृषभदेवाचे, खाली राहिले नऊ मुलं. या नऊ मुलापैकी सगळ्यात मोठा मुलगा, त्याचं नाव होतं भरत. भरत पुढे मोठा झाला, हुशार होता भरत. आणि कालांतराने वृषभदेवानं भरताला गादीवर बसवायच्या अगोदर सगळी शिकवण दिली. आपल्या घरी राहून वृषभदेवानं आपले इंद्रिय जिंकून घेतले, भरताला गादीवर बसवलं अजनाब वर्षाच्या आणि त्याग केला. आणि वृषभदेव या अजनाब वर्षाच्या दक्षिण दिशेला कर्नाटकमध्ये निघून गेले. अंगावर कपडा ठेवला नाही, सगळे इंद्रिय जिंकून घेतले आणि लोक त्यांची थट्टा करू लागले. कोणी चिखल फेकून मारू लागलं वृषभदेवाला, कोणी म्हणू लागलं पागल माणूस आला, याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, असे लोक म्हणू लागले. पण वृषभदेवाचे चमत्कार होऊ लागले.
आणि मग मात्र लोकांना कळालं हा कोणीतरी महात्मा आहे. आणि मग त्या वर्षभ देवाला काही शिष्य झाले आणि त्या शिष्यानं तसंच अनुकरण केलं, अंगावर कपडे ठेवले नाही. वर्षभ देवानं एवढे इंद्रिय जिंकून घेतले, अंगावर कपडे ठेवले नाही. आणि वर्षभ देवाचे जेवढे शिष्य होते त्यांनी अंगावर कपडे ठेवले नाही. लोक त्यांना जितेंद्रिय म्हणू लागले आणि कालांतराने त्यांना जैनेंद्रिय म्हणू लागले आणि एका जैन धर्माची उत्पत्ती झाली. आणि ते जैन धर्माचे साधू आपल्या घरी राहून सगळे इंद्रिय जिंकून घेतात, त्यांना अंगावर कपडा ठेवीत नाही, तेवढा त्याग असतोय. परमार्थामध्ये त्यागाला फार महत्व आहे, वैराग्याला फार महत्व आहे. त्यावेळेला एक परमहंस असा वंदनीय मार्ग वर्षभदेवानं सगळ्या जगाला दाखवून दिला. आणि कर्नाटकमध्ये एका जंगलाला आग लागली, वर्षभदेवानं आपलं अवतार कार्य संपवलं. गादीवर कोण बसला? भरत. या भरतानं एवढा कारभार सुंदर केला की भरताच्या नावावरून आजनाभ वर्षाचं नाव बदललं. आजनाभ वर्षाचं काय नाव झालं? भारतवर्ष नाव झालं, भारतवर्ष. या भरताच्या नावावरून एकूण नऊ वर्ष आहेत. जम्बूद्वीपामध्ये किती वर्ष आहेत? नऊ वर्ष आहेत. त्या नऊ वर्षापैकी एक आहे आपलं भारतवर्ष. या भरताच्या नावावरून भारतवर्ष. जसं पृथ्वीच्या नावावरून पृथ्वी नाव झालंय धरणीला, तसं भरताच्या नावावरून भारतवर्ष नाव झालं. आणि या भारतवर्षाची एवढी संस्कृती सुंदर लावली, जगाच्या पाठीवर भारतासारखी संस्कृती सुंदर कुठेच नाही. सगळे बाकीचे देश पशुवत आहेत, भारतामध्ये सगळंच पिकत आहे. बाकीच्या देशामध्ये काही काहीच वस्तू पिकतात. भारत हा सुजलाम सुफलाम आहे. भारत म्हणजे भगवान परमात्माचं हृदय आहे. संपूर्ण या ब्रह्मांडा, जे संपूर्ण ब्रह्मांड आहे हे भगवान परमात्माचे अवयव आहेत आणि भारतवर्ष भगवान परमात्माचं अंतःकरण आहे. एवढं सुंदरपैकी आपलं हे भारतवर्ष आहे. आपण भाग्यवान आहोत, आपण भारतवर्षामध्ये जन्माला आलो. या भारतवर्षामध्ये देवाचे अवतार झाले, बाकी ठिकाणी झाले नाही, कारण हे भारतवर्ष फारच मंगलमय आहे आणि फारच पवित्र आहे. आपण एक मिनिट भगवंताचं चिंतन करू. पुढील कथा.